ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली हिंदू संघटना ही काळाची गरज असून त्यासाठी प्रत्येक घरात जनजागृती होणे गरजेचे आहे. हिंदुस्थानचा जाज्वल इतिहास जाणून घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी वाचन संस्कृती जोपासावी. वेद पुराणात अनेक गोष्टींचे उत्तर मिळते. त्यांचा दैनंदिन व्यवहारात वापर केल्यास आदर्श जीवनशैलीचा प्रत्यय येईल. प्रत्येक हिंदूंनी सदाचारी आचरण करण्यासाठी आपल्या परिवाराला उपयुक्त करावे. शिवयोगी अरुण पोतदार यांचे अक्षरधाम हे पुस्तक शिवभक्तांसह समाजालाही मार्गदर्शन ठरेल, असा विश्वास हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी व्यक्त केला. गुढीपाडव्यानिमित्त कच्ची भवन येथे आयोजित हिंदू मेळाव्यात अक्षरधाम या हिंदी पुस्तकाचे प्रकाशन माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे सातारा जिल्हा अध्यक्ष विक्रम पावसकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष चंदू बिरंगे, भाजप नेत्या नीता केळकर, ज्येष्ठ उद्योजक मनोहर साडा, जिल्हा संचालक विलास चौथाई, शहर जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, दिगंबर जगताप, अरुणोदय पैलवान विनायक माईनकर, श्रीकांत शिंदे, ॲडव्होकेट स्वाती शिंदे, लक्ष्मण नवलाई, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा गीतांजली ठोपे पाटील, विष्णुपंत पाटील, विजय टोणे, दत्ता भोकरे, सोमनाथ गोटखिंडे, अवधूत जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.